तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. संगमनेर पंचायत समितीचे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर गट विकास अधिकारी यांचा कोणताही धाक नसल्यानं अनेक कर्मचारी हालचाल रजिस्टरवरती नोंदी करत नाहीत. त्याचबरोबर अनेक कर्मचारी कार्यालयात उशिरा येतात. कर्मचारी कार्यालयात नसताना देखील लाईट आणि फॅन सुरू असतात. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या गळ्यामध्ये ओळखपत्र नसतात. या सर्व प्रकरणाची दखल घेऊन कारवाई करण्याची मागणी गटविकास अधिकारी प्रवीण सिनारे यांच्याकडे अखिल भारतीय ग्राहक पंचायत त्याचबरोबर जीवनज्योत फाउंडेशनच्या सदस्यांनी केली आहे. यापूर्वीही गटविकास अधिकाऱ्यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली होती, मात्र त्यात कोणताही बदल झाला नसल्याचा आरोप विनायक वाडेकर यांनी केला आहे.
हे निवेदन आम्ही यासाठी दिलं आहे की गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही बी डी ओ साहेबांच्या कानावरही घालतोय की ह्या पंचायत समितीमध्ये जेव्हा नागरिक येतात वेगवेगळ्या कामांसाठी, ते इथले कर्मचारी आणि अधिकारी जागेवर नसतात. ते कारण विचारलं तर विविध विकास कामांच्या पाहणीकरता गावोगावी गेले असं सांगितलं जातं, पण इथे जे हालचाल किंवा फिरती रजिस्टर आहे त्याच्यामध्ये कुठल्याही कर्मचाऱ्याची, अधिकाऱ्याची, बऱ्याचशा अधिकाऱ्यांची नोंदच नसते. काही जण जातानाच्या वेळेची आणि येतानाच्या वेळेची दोन्हीच्याही नोंदी नसतात. आता बांधकाम विभाग विभागाचे मागच्या महिन्यामध्ये सहा कर्मचारी अनुपस्थित आढळून आलेले की ज्याची नोंद सुद्धा त्या रजिस्टरमध्ये नाही. याचा आम्ही सिनारे साहेबांना आम्ही निदर्शनास आणून दिलं, परंतु गेल्या महिनाभरात त्याच्यावर काही फारशी प्रगती झालेली नाही. दुसरी गोष्ट, इथल्या काही शासकीय कर्मचारी अधिकारी जे आहेत त्यांच्या गळ्यामध्ये ओळखपत्र पण नसतं, कुठेतरी खराब झालेलं असतं, विसरलेलं असतं, घरामध्येच असतं, विसरून गेलेलं असे, त्यामुळे कळत नाही की इथे कर्मचारी कोण आहे, अधिकारी कोण आहे. आणि तिसरी गोष्ट, बायोमेट्रिक हजेरी आहे ही शंभर टक्के इथे नाही चालू. तर अशा विविध गोष्टींसाठी आम्ही हे दिलेलं आहे. आणि सर्वात आणखी एक मजेशीर गोष्ट म्हणजे या पंचायत समितीचं लाईट बिल थकल्यामुळे यांच्या आरोग्य विभागाची लाईट कट केलेली आहे. का तर लाईट बिल थकलं, पण तुम्ही जर वेगवेगळ्या विभागात गेलात तर अनेक अधिकारी कर्मचारी आपली जागा सोडून गेल्यानंतर तिथे पंखे चालू असतात, लाईट चालू असते. अशी जी बेशिस्त ह्यापणा ह्याला पंचायत समितीला आलेला आहे ती थोडी शिस्त लागावी म्हणून आम्ही एक जे लेखी निवेदन आज सिनारे साहेबांना द्यायला आलेलो आहे.
बायोमेट्रिक थंब चालू आहे, मात्र अनेक कर्मचारी सकाळी येतानाच थंबद्वारे हजेरी देतात, त्यानंतर ती हजेरी देतच नाहीत. यात अनेक नोंदी नसल्याचा दावाही वाडेकर यांनी केलाय. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यालयात प्रशासकीय राज असल्यानं या स्थानिक स्वराज्य संस्थांकडे कुणाचंही लक्ष दिसत नसल्यानं अधिकाऱ्यांच्या मनमानीला कधी चाप बसणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.